सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर अवश्य हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे ताजे कांद्याचे बाजारभाव. मित्रांनो, गेल्या आठवड्याभरापासून कांद्याच्या बाजारभावामध्ये बऱ्यापैकी तेजी बघायला मिळत आहे. चला मित्रांनो, आपल्या हाती आलेले सध्याचे लेटेस्ट ताजे बाजारभाव काय चालू आहे ते आपण बघूया. विनंती आहे, तत्पूर्वी आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पटापट भाव बघू. कोल्हापूर या ठिकाणी बत्तीसशे रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. अकोला या ठिकाणी तर तीन हजार रुपये जास्तीत जास्त कांदा जाताना दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर सव्वीसशे रुपये, मुंबई कांदा बटाटा मार्केट तीन हजार रुपये. त्यानंतर खेड चाकण तीनशे क्विंटल आवक सत्तावीसशे रुपये. त्यानंतर दौंड केडगाव तीन हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त भाव. सातारा बत्तीसशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा चिंचवड जातीचा कांदा बत्तीसशे पन्नास. सोलापूर लाल कांदा चौतीसशे रुपये. त्यानंतर जळगाव लाल कांदा सत्तावीसशे पन्नास रुपये. त्यानंतर नागपूर लाल कांदा बत्तीसशे रुपये. त्यानंतर साक्री लाल कांदा सव्वीसशे रुपये. त्यानंतर हिंगणा लाल कांदा सव्वीसशे रुपये. त्यानंतर अमरावती फळभाजीपाला लोकल कांदा सव्वीसशे रुपये. त्यानंतर पुणे लोकल कांदा तीन हजार रुपये. त्यानंतर पुणे खडकी लोकल कांदा दोन हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुणे पिंपरी लोकल कांदा बत्तीसशे रुपये. त्यानंतर मलकापूर लोकल कांदा दोन हजार सातशे साठ रुपये. जामखेड लोकल कांदा तीन हजार रुपये. त्यानंतर वाई लोकल कांदा तीन हजार रुपये. त्यानंतर कल्याण नंबर एक जातीचा कांदा तीन हजार चारशे रुपये. नागपूर पांढरा कांदा तीन हजार तीनशे रुपये. येवला अंतरसूल उन्हाळी कांदा दोन हजार चारशे शहात्तर रुपये. नाशिक उन्हाळी कांदा एकोणतीसशे एक्कावन्न रुपये. लासलगाव उन्हाळी कांदा सत्तावीसशे एक रुपये. लासलगाव निफाड उन्हाळी कांदा सव्वीसशे रुपये. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा सत्तावीसशे रुपये. त्यानंतर मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा पंचवीसशे पन्नास रुपये. अकोले उन्हाळी कांदा तीन हजार रुपये. त्यानंतर सिन्नर उन्हाळी कांदा एकतीसशे रुपये. त्यानंतर सिन्नर नायगाव <clears throat> उन्हाळी कांदा पंचवीसशे बेचाळीस रुपये. कळवण उन्हाळी कांदा एकोणतीसशे रुपये. त्यानंतर चांदवड उन्हाळी कांदा सत्तावीसशे ऐंशी रुपये. मनमाड उन्हाळी कांदा पंचवीसशे साठ रुपये. त्यानंतर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा दोन हजार नऊशे सोळा रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा पंचवीसशे सत्तर. धन्यवाद.